नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RPF भरती याची माहिती पाहणार आहोत. रेल्वे पोलीस भरती ही आता निघाली आहे. तर गेल्या 2-3 वर्षापासून ही भरती निघाली नव्हती, ती भरती आता आली आहे. ते कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर अशा दोन पदांसाठी ही भरती निघाली आहे. एकूण 12,000 पदे आहेत. ही इथे खूप चांगला चान्स आहे तुमच्यासाठी. टोटल 12,000+ पदे आहेत, त्यापैकी काही कॉन्स्टेबलसाठी आहेत, काही सब इन्स्पेक्टरसाठी आहेत. तर यामध्ये आपण पात्रता, परीक्षेचे स्वरूप, अभ्यासक्रम अशी सगळी इन डिटेल माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आपण इन डिटेल माहिती बघायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा भरतींचे नोटिफिकेशन अपडेट मिळत राहते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, रेल मंत्रालय, Government of India, Ministry of Railways, इथे त्यांनी एक लेटर दिलेला आहे. त्यानंतर पुढे procedure for recruitment of sub inspector and constable in RPF RPSF असं त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यानंतर डिटर्मायनेशन ऑफ वॅकन्सीज दिलेले आहे. Number of vacancies to be filled shall be decided by the Ministry of Railways from time to time. तरी पण एक मी तुम्हाला अंदाज सांगते की अंदाज म्हणजे 99% हेच आहे की कॉन्स्टेबलसाठी 9,000+ पदे आहेत आणि सब इन्स्पेक्टरसाठी 3,000+ असे एकूण 12,000 पदे आहेत मित्रांनो. तर सगळ्यात मोठी वॅकन्सी इथे आलेली आहे आणि तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता. 12,000+ पदे आहेत तर तुम्हाला अर्ज करायला इथे काहीही हरकत नाही आणि तुम्हाला 100% तुम्ही व्यवस्थितरित्या प्रयत्न केला तर तुमचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर इथे त्यांनी सांगितलं 10% vacancies reserve for ex serviceman आहे, 15% vacancies for reserve for womens आहे. रिक्रुटमेंट प्रोसेस, तुमचं रिक्रुटमेंट प्रोसेस कसं होणार आहे, स्टेप काय असणार आहे. सगळ्यात पहिले फेज 1मध्ये तुमचं CBT पद्धतीने जी एक्झाम होते, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट MCQ, ती होणार. ती कंडक्ट कोण करणार? रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड करणार आहे. त्यानंतर फेज 2मध्ये तुमचं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होणार आणि फिजिकल मेजरमेंट टेस्ट, म्हणजे तुमचं परीक्षा शारीरिक मोजमाप आणि शारीरिक चाचणी होणार आहे RPFकडून. त्यानंतरची थर्ड स्टेप असणार आहे ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणाकडून कंडक्ट केली जाईल तर ती पण RPFकडूनच कंडक्ट केली जाणार आहे. The document verification shall be completed after PET and PMT असं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे सगळ्यात पहिले तुमचं कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, त्याच्यानंतर तुमची फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल मेजरमेंट टेस्ट, या दोन्ही टेस्टमध्ये तुम्ही पास झाला तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे.
त्यानंतर इथे त्यांनी constitution of Central Recruitment Committee दिला आहे. After completion of the written examination by RPF, physical efficiency test and physical measurement test, document verification for the post of sub inspector shall be done by the Central Recruitment Committee, and for the post of constable it shall be done by regional sub committee under supervision of CRC for constables, which shall be constituted by DG and RPF. तर जे तुमचं फिजिकल मेजरमेंट टेस्ट झालं, त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे ते कोणाकडून केले जाईल? For the sub inspector post हे सेंट्रल रिक्रुटमेंट कमिटीकडून केले जाईल आणि कॉन्स्टेबलच्या पोस्टसाठी रिजनल सब कमिटीकडून केलं जाणार आहे. त्यानंतर इथे rank for which recruitment is to be conducted आणि composition of Central Recruitment Committee of CRC and functions. तर सब इन्स्पेक्टरचं दिलेलं आहे. It shall be conducted physical efficiency test, physical measurement test and document verification at a venue to be decided by the senior most member of CRC with approval of DG RPF. म्हणजे आता तुमचं सगळ्यात पहिले जे आहे तर तुमचं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि तुमचं फिजिकल मेजरमेंट टेस्ट आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे कुठे होणार, म्हणजे कुठल्या ठिकाणी होणार, त्याचं व्हेन्यू, लोकेशन हे कोण डिसाईड करणार आहे? तर ते सिनियर मोस्ट मेंबर असतील, सिनियर मेंबर CRCचे, ते डिसाईड करणार आहे with the approval of DG and RPF. त्यानंतर कॉन्स्टेबलसाठी सुद्धा, कॉन्स्टेबलचं जसं आपण पाहूया की senior most member shall act as a chairperson of Central Recruitment Committee for constable. It shall supervise and coordinate with the regional sub committee RCS and the concerned PCSCs where physical efficiency test, physical measurement test and document verification are being held. म्हणजे कुठे होणार हे त्यांनी दिलेलं आहे. इथे पण त्यांचं कन्सल्ट करूनच ते डिसाईड करणार आहे व्हेन्यू, लोकेशन जे काही आहे ते. त्यानंतर इथे झोन वाईज दिलं आहे, रिजनल दिलं आहे की तुम्ही कुठल्या रिजनमधून करू शकतात. जसं आपण दिलं, there shall be four regional sub committee, East, West, North and South, which will be conducted physical efficiency test, physical measurement test and document verification. तर ईस्टमध्ये आहेत झोन दिलेले त्यांनी, नंतर वेस्टमध्ये दिलेले आहेत, नॉर्थमध्ये दिलेले आहेत आणि साऊथमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर आता इथे इलिजिबिलिटी दिलेली आहे. काय तर तुमचं सिटिझनशिप ऑफ इंडिया पहिले, त्यानंतर सब इन्स्पेक्टर. सब इन्स्पेक्टर यासाठी तुमची ग्रॅज्युएट ही पदवी पाहिजे. मग ती कुठल्याही शाखेतून, कुठल्याही स्ट्रीममधून चालणार आहे, परंतु तुमचं पदवी धारण केलेली पाहिजे सब इन्स्पेक्टर या पोस्टसाठी. त्यानंतर एज दिलेलं आहे, मिनिमम एज 20 आहे, मॅक्झिमम 25 आहे सब इन्स्पेक्टर या पोस्टसाठी. कॉन्स्टेबल या पोस्टसाठी 10th pass पाहिजे, म्हणजे तुमचं 10वी तुम्ही पास पाहिजे आहात, तर त्यासाठी तुमचं मिनिमम एज 18 पाहिजे आणि मॅक्झिमम 25 पाहिजे.
त्यानंतर degree from a recognized university for sub inspector म्हणजे executive and matriculation certificate for constable from a recognized board shall only be valid. म्हणजे तुमचं कुठलं वेल रिकग्नाइज बोर्डमधून, शासनमान्य बोर्डमधून तुमचं जी झालेली आहे पदवी किंवा 10वी हे पाहिजे आहे. Date of birth be mention in matriculation or equivalent certificate alone shall be acceptable. म्हणजे तुमचं डेट ऑफ बर्थ तुमचं 10वीचं रिझल्ट असेल त्यावर जे असतं तर तेच ॲक्सेप्ट केलं जाईल असं सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. जर तुम्ही SC ST कॅटेगरीसाठी असाल तर तुम्हाला 5 इयर्सचं रिलॅक्सेशन आहे. तुम्ही OBC कॅटेगरीसाठी असाल तुम्हाला 3 इयर्सचं रिलॅक्सेशन आहे. त्यानंतर candidate who had ordinarily been domicile in the union territories of Jammu, Kashmir and Ladakh, तर त्यांच्यासाठी सुद्धा एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. सब इन्स्पेक्टरच्या पोस्टसाठी दिलेलं आहे की sub inspector central government employees other than ex serviceman who have rendered not less than 3 years of regular and continuous service of date of free नोकिंग त्यांच्यासाठी दिलेलं आहे. Widows, divorced women and women judicially separated from husband but not remarried त्यांच्यासाठी सुद्धा इथे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. फिजिकल मेजरमेंट, आता सगळ्यात इम्पॉर्टंट जो पॉईंट येतो इथे तो आहे तुमचा फिजिकल मेजरमेंट. तर फिजिकल मेजरमेंटमध्ये आपण पाहू शकतो इथे हाईट आणि चेस्ट दिलेला आहे. अनरिझर्व OBCसाठी किती आहे, मेल फिमेलमध्ये हाईट किती पाहिजे ते दिलं आहे. SC STमध्ये दिलेलं आहे. तर इथं दिलेलं आहे सगळं व्यवस्थित. मेलमध्ये तुम्हाला किती हाईट पाहिजे 165 आणि फिमेल असेल तर 157. तेच चेस्ट तुमचं कसं पाहिजे, अनएक्सपांडेड तुमचं 80 पाहिजे म्हणजे छाती न फुगवता, आणि छाती फुगवून तुमचं 85 पाहिजे. तसंच SC STसाठी सुद्धा दिलेलं आहे. आणि तसेच बाकी गोरखाज, मराठाज यांच्यासाठी सुद्धा दिलेलं आहे की किती त्यांचं हाईट चेस्ट पाहिजे. त्यानंतर पब्लिकेशन ऑफ एम्प्लॉयमेंट नोटीस दिलेला आहे. It shall be done by Railway Recruitment Board. त्यानंतर आता कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी एक्झाम होणार आहे तर त्या एक्झामचा सिलेबस काय असणार आहे ते आता आपण इथे पाहणार आहोत. तर जसं आपण बघू शकतो, the standard of examination for sub inspector will be of graduation level and for constable of matriculation 10th level. म्हणजे तुमचं सब इन्स्पेक्टरसाठी तुमचा पोर्शन सिलेबस तर कुठल्या लेवलपर्यंत तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतात तर ते ग्रॅज्युएशनच्या लेवलपर्यंत येऊ शकतात आणि जे कॉन्स्टेबल या पदासाठी 10वीपर्यंतच्या लेवलपर्यंत तुमचे क्वेश्चन्स येऊ शकतात. त्यानंतर it will be necessary to obtain 35 marks. म्हणजे आता जी तुमची एक्झाम होईल CBTची त्याच्यात तुम्हाला 35% एवढे मार्क्स आणणे जरुरी आहे आणि 30% मार्क्स हे SC ST कॅन्डिडेटसाठी आहेत.
त्यानंतर इथे सिलेबसबद्दल दिलेलं आहे की किती क्वेश्चन्स येणार. सब इन्स्पेक्टर या पोस्टसाठी जनरल अवेअरनेसचे आहेत, अर्थमॅटिक आहे आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे. तर टाईम अलाउड किती केला आहे? 90 मिनिट्स केला आहे आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स किती असणार आहे? 120 क्वेश्चन्स असणार आहे. कॉन्स्टेबल या पदासाठी सुद्धा सेम आहे portion, general awareness, arithmetic, general intelligence and reasoning यांच्यासाठी सुद्धा नंबर ऑफ क्वेश्चन्स 120 आणि टाईम 90 मिनिट्सचा दिलेला आहे. तर इथे पोर्शन सेम आहे, फक्त लेवल कमी जास्त केलेली आहे सिलेबसची, असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. तर जनरल अवेअरनेसमध्ये तुमचं कुठलं येणार आहे? Questions will be aim at testing the candidate general awareness of the environmental him her and its application to society, knowledge of current events, such matters of everyday observation, असं सगळं दिलेलं आहे. अर्थमॅटिकमध्ये काय आहे ना, questions on number systems, whole numbers, decimal, फ्रॅक्शन्सवर येणारे, relationship between numbers. General intelligence and रिझनिंगमध्ये तुम्हाला questions and analogies, similarities and differences, spatial visualization, spatial orientation, problem solving analysis असं सगळं दिलेलं आहे. त्यानंतर candidate will be required to answer all questions and shall be awarded 1 mark for each correct answer. 1/3 mark will be deducted for each incorrect answer. म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग आहे. जर तुम्हाला व्यवस्थित कुठलाही प्रश्न येत नसेल तर तुम्ही विचार करून सोडवायचा, अन्यथा तिथे निगेटिव्ह मार्किंग असून मग तुमचे मार्क्स तिथे कमी होऊ शकतात. The language of paper will be as per norms of Railway Recruitment Board. तर इथे language of answer mostly English आणि हिंदी असतं. तर तुम्ही तुम्हाला तुमच्या कुठल्या लँग्वेजमध्ये तुम्ही उत्तर देऊ शकतात प्रश्नांची, ती लँग्वेज तिथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर फायनलायझेशन प्रोसेस दिलेला आहे की फायनल तुमचं नाव झालं, तुमचं सिलेक्शन झाल्यावरची प्रोसिजर काय. तर result of computer based test shall be finalize by Railway Recruitment Board concern. त्यानंतर कॉल लेटर येणार तुम्हाला. Call letter will be issued by RRB in consultation with nodal officer. तर आता इथे the qualifying criteria of PET shall be under तुमचं रनिंग, तुमचं लाँग जम्प आणि तुमचं हाईट जम्प पाहणार आहोत. कॅटेगरी दिलेली आहे. सब इन्स्पेक्टर एक्झिक्युटिव्स म्हणजे या पोस्टसाठी तुम्हाला 1600 मीटर धावायचं आहे. त्यासाठी टाईम किती आहे? तर टाईम 6 मिनिट्स 30 सेकंड आहे. लाँग जम्प किती पाहिजे आहे तुमची फीटमध्ये दिलेली आहे. तर लाँग जम्प 12 फीट म्हणजे 12 फीट तुमची लाँग जम्प पाहिजे आहे. आणि हाय जम्प किती पाहिजे आहे तुमची? 3 फीट 9 इंच एवढी पाहिजे आहे हाय जम्प. त्यानंतर सब इन्स्पेक्टर फिमेल, वरचं आपण बघितलं ते मेलसाठी होतं, आता जे आहे सब इन्स्पेक्टर फिमेलसाठी आहे. त्यामध्ये तुम्हाला 800 मीटर्स धावायचं आहे 4 मिनिट्समध्ये. 800 मीटर्स 4 मिनिट्समध्ये धावायचं आहे. तुम्हाला लाँग जम्प किती पाहिजे आहे? 9 फीट. तर आणि हाय जम्प तुमची 3 फीट एवढी पाहिजे.
कॉन्स्टेबल या पदासाठी तुमचं 1600 मीटर्स म्हणजे 5 मिनिट्स 45 सेकंड्स तुम्हाला धावायचं आहे. तर लाँग जम्प किती पाहिजे? 14 फीट आणि high jump 4 feet. Constable female या पदासाठी तुमचं 3 मिनिट्स 40 सेकंड पाहिजे, 800 मीटर तुम्हाला धावायचं आहे. लाँग जम्प तुमची 9 फीट आणि हाय जम्प 3 फीट पाहिजे आहे. त्याच्यानंतर नोट दिलेला आहे, Ex serviceman shall be exempted from PET, however they will have to undergo PMT. म्हणजे जो एक्स सर्व्हिसमॅन असेल ती फिजिकल एफिशियन्सी टेस्ट नाही देऊ शकत, ते एक्झम्प्ट आहेत, ते फक्त फिजिकल मेजरमेंट टेस्ट ती देऊ शकतात, शारीरिक मोजमाप चाचणी ते देऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण RPFच्या भरतीबद्दल माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.